शिवसेना उबाठा गट महिला आघाडीच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन शिवसेना उबाठा गटाचे उपनेते शरद कोळी यांच्या हस्ते संपन्न मिरजेत आज महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी आणि शिवसेनेचे सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत शिवसेना महिला आघाडीच्या जनसंपर्क कार्यालयाचे शाकिरा भाभी जमादार यांच्या कार्यालयाचे उद्घाटन शिवसेना उपनेते शरद कोळी यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आला तसेच शाकिरा भाभी जमादार यांचा सत्कार करून पुढील कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या यावेळी मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख तानाजी सातपुते मिरज शहर प्रमुख चंद्रकांत मैगुरे महादेव हुलवान पप्पू शिंदे अतुल रसाळ महिला आघाडीच्या जिल्हा संघटिका मनीषा पाटील सरोजनीताई माळी स्नेहलते माळी सुगंधा माने नीताताई आवटी मिरज तालुका व शहर संघटिका शाकिरा जमादार मनीषा डेंगे रेखा माने सुहाना नदाफ यावेळी असंख्य शिवसैनिक व महिला आघाडीच्या सैनिका उपस्थित होत्या शिवसेना महिला आघाडीच कार्यालयाच ओपनिंग झालेलं आहे त्यात आमच्या शिवसेना आणि त्यांनी आज निर्धार केलेला आहे की परत महाराष्ट्राचा मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांना करण्यासाठी तिथून महिला आघाडीला काम करण्यासाठी खरंच अडचण निर्माण होते ती कुठंच आपण भाभीनं शोख खर्चातून स्वतः पुढे येऊन हे आपलेलं आहे आणि हिथून मशाल जी मशाल कोपऱ्यापर्यंत मशाल रहा है। दी मशाल जाणार आहे सर्व लोकांपर्यंत पोचवून ही पुढच्या पाच वर्षाची तयारी आजपासून आम्ही सुरुवात महिला आघाडी करत आहे म्हणून माझ्याकडून व माझ्या सहकुटुंब परिवाराच्या वतीनं बाबींना पुढील कार्यालयाची खूप खूप शुभेच्छा